फुले फेकून न देता आपण त्यापासून धूप बनवणार आहोत. बऱ्याचदा आपण हार किंवा तोरण वगैरे बनवतो तर त्यात जी झेंडूची फुलं असतात ती आपण फेकून देतो. तर ती फुलं फेकून न देता त्यापासून आपण घरच्या घरीच धूप बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपण वेगवेगळी फुलं घेतलेली होती, झेंडूची, गुलाबाची आणि सुगंध यावा यासाठी आपण चाफ्याची फुलंसुद्धा घेतली होती. तर तुमच्याकडे जी फुलं असतील ती तुम्ही घेऊ शकता. छान सुकवू द्यायची आहेत उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये एक ते दोन दिवस आपल्याला ही फुलं छान सुकवून घ्यायची आहे. जर बाहेर ऊन नसेल, पावसाळा किंवा हिवाळा असेल तरी फॅनखाली किंवा घरातच साईडला दोन ते तीन दिवस अशीच ठेवायची आहे, जेणेकरून यामधलं मॉइश्चर आहे ते निघून जाईल. आणि दोन ते तीन दिवसानंतर जर तरीही त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर शिल्लक असेल तर आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये ही फुलं आहेत ती छान आपल्याला एक ते दोन मिनटासाठी थोडीशी गरम करून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये जो काही मॉइश्चर शिल्लक असेल तो सुद्धा निघून जाईल आणि एकदम बारीक अशी पावडरसुद्धा तयार होईल. तर आपल्याला त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपण फुलं गरम केली होती ती घालायची आहे आणि मिक्सरला छान पावडर बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता झेंडूच्या फुलांचा वगैरे थोडा थोडा जो कचरा आहे तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे आपण चाळणी घेतलेली आहे, चाळणीने आपण हे चाळून घेतलेलं आहे. वरचं तुम्ही बघू शकता, हे तुम्ही फेकून न देता झाडांना टाकू शकता, जेणेकरून जेव्हाही तुम्ही झाडांना पाणी टाकाल मॉइश्चर हा नेहमी राहील आणि झाडं कोरडी होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही फुलांचा वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकता. आता हे आपण चाळून घेतलेलं फुलांचं मिश्रण, त्यामध्ये आपण कापूर घालणार आहोत. का तर कापूरच्या आपण इथे तीन ते चार गोळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला बारीक करून यामध्ये घालायच्या. तर अशा पद्धतीने आपण या कापूरच्या गोळ्या या फुलाच्या मिश्रणामध्ये घालणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता फुलांचा आपण किती छान प्रकारे वापर करू शकतो. जर तुम्ही कधी याआधी घरामध्ये अशा पद्धतीने धूप बनवलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. बाहेर जे आपण विकत धूप घेतो त्यापेक्षा हे धूप खूपच छान बनतं आणि सुगंधितसुद्धा खूप बनतं. तर आता इथे आपण कापूर मिक्स करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण चंदन पावडर घालणार आहोत. तर ही आपण एक चमचा चंदन पावडर घातलेली आहे सुगंधासाठी. याऐवजी तुम्ही आपण तोंडाला चंदन पावडर लावतो ती सुद्धा घालू शकता किंवा बाइंडिंगसाठी तुम्ही गव्हाचं किंवा तांदळाचं कोणतंही एक चमचा पीठ यामध्ये घालू शकता.
तर चंदन पावडर घातल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. तर तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा डालडासुद्धा घेऊ शकता आणि तुपामध्ये आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत आणि पाणी टाकून आपण इथे छान असा गोळा मळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता याची बाइंडिंग किती छान आलेली आहे. अगदी परफेक्ट असं हे धूपचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे पुन्हा आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपण याची धूप बनवून घेणार आहोत. तर धूप तुम्ही तुम्हाला हव्या तशा शेपमध्ये बनवू शकता, गोलसुद्धा बनवू शकता किंवा कोन शेपमध्ये सुद्धा बनवू शकता. इथे आपण कोन शेपमध्ये बनवून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने थोडासा मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर हातावरती अशा पद्धतीने ठेवून त्याला छान असा कोनचा शेप द्यायचा आहे. पद्धत खूप सोपी आहे, तुम्ही झटपट अशा पद्धतीने खूप सारे धूप बनवू शकता. इथे तुम्ही बघू शकता अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच हा धूप दिसत आहे आणि याचा शेपसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व धूप बनवून घेणार आहोत आणि उन्हामध्ये छान सुकवून घेणार आहोत. सुकल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता धूप छान पेटत आहेत आणि सुगंधसुद्धा अगदी घरभर पसरत आहे. तुम्ही सुद्धा हे धूप नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.